गडाच्या एवढ्यावरती एवढा मोठा मासा तुम्ही कधी पाहिलात का? नाही ना? तर चला, आज मी तुम्हाला अशा एका गडावरती नेणार आहे जिथं तुम्हाला सह्याद्रीतील गुप्त किल्ला बघायला भेटेल. आपली ट्रॅक चालू होते मेढे गावात असलेल्या विठ्ठलवाडीमध्ये. इथे एक छोटीशी विहीर आहे. त्याच विहिरीच्या बाजूने तुम्हाला एक पायवाट दिसते. त्याच पायवाटीला फॉलो करत करत आपण पोहोचतो या घनदाट जंगलामध्ये. घनदाट जंगलामधून आपण वाट काढत काढत येऊन पोहोचतो या वास्तूजवळ. वास्तूच्या बाजूने आपल्याला एक पायवाट दिसते. त्याच पायवाटीला आपण फॉलो केला की आपण येऊन पोहोचतो या गडावरती जाणाऱ्या पायऱ्यांवरती, ज्या पूर्णपणे ढासळलेल्या आहेत. पायऱ्या चढून थोडाच पुढे आलो की आपण येतो महादरवाजाजवळ. महादरवाजातून थोडेच आपण आतमध्ये आलो की आपण येऊन पोहोचतो या इतिहासाला साक्षी देणाऱ्या तोफींजवळ. तोफींच्याच पुढे आपल्याला दिसतो भला मोठा तलाव आणि याच तलावाच्या खालच्या बाजूला आपल्याला दिसतात या सात पाण्याच्या टाक्या आणि याच सात पाण्याच्या टाक्यामध्ये एका टाकीमध्ये हा भला मोठा मासा आहे. तर मंडळी, हा मासा इथे कसा आला? काही ट्रॅकर लोकांनी हा मासा जेव्हा छोटा होता तेव्हा इथे आणलेला आणि इथे आणून सोडलेला. या पाण्याच्या टाक्या आहेत ना, त्या बाराही महिने पाण्याने भरलेल्या असतात. तर त्याच्यामुळे या माशाची वाढ झाली आणि आता हा एवढा मोठा झालाय. तसे बघायला गेलं तर या गडावरती तुम्हाला बरेचशा गोष्टी बघायला भेटतात. जर तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता.